भोज क्रॉस ते भोज पर्यंत रस्ता सुधारणा कामाचा शुभारंभ. खासदार कुमारी प्रियंका सतीश जारकीहोळी यांच्या विशेष प्रयत्नातून चार कोटी सत्तर लाखांचा निधी मंजूर. चिक्कोडी लोकसभा क्षेत्रातील भोज क्रॉस ते भोज पर्यंत असणाऱ्या रस्त्यावर गेली काही दिवसापासून ठिकठिकाणी खड्डे पडले असून ग्रामस्थांना आणि प्रवाशांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत होता. याची दखल घेऊन बेळगावी जिल्हा, संकेश्वर तालुका, सदलागा राहे सत्त्याण्णव अंतर्गत भोज क्रॉस ते भोज पर्यंत सुमारे चार ते पाच किलोमीटर इतका रस्ता कामाच्या सुधारणेसाठी चार कोटी सत्तर लाखांचा निधी मंजूर झाला असून हा रस्ता सुधारणीकरणाच्या कामास चालना देत असल्याची माहिती खासदार कुमारी प्रियंका सतीश जारकीहोळी यांनी दिली.
ಆ, ಇಲ್ಲಿ ಆ, ಸುಪ್ರಿಯಾ ತಾಯಿ ಅವರು ಕೂಡ ನಮ್ಗೆ ಜಾಯಿನ್ ಆಗಿದ್ದಾರೆ. ಸೊ ಇವತ್ತು ಮೂರು ಕಡೆ ನಾವು ಆ, ಪೂಜೆನ ನೆರವೇರಿಸಿದ್ದೀವಿ. ಸೊ ಬೋರ್ಗಾಂವ್ ವಾಡಿಯಿಂದ ಬೋರ್ಗಾಂವ್ ವೃತ್ತದವರೆಗೆ, ಇಲ್ಲಿ B S M factory cross, ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲೂ ಕೂಡ ಒಂದು ಏಳು ಕೋಟಿಯ ವೆಚ್ಚದಲ್ಲಿ ರಸ್ತೆ ಕಾಮಗಾರಿ.
दोन सप्टेंबर रोजी भोज क्रॉस येथे संपन्न झालेल्या रस्ता सुधारणीकरणाच्या उद्घाटन प्रसंगी खासदार कुमारी प्रियंका सतीश जारकीहोळी यांच्या शुभहस्ते तसेच सौ सुमित्रा उगळे, सौ सुप्रिया दत्तकुमार पाटील यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर काँग्रेसचे बुडा अध्यक्ष श्री लक्ष्मणराव चिंगळे, माजी जिल्हा पंचायत सदस्य श्री राजेंद्र पवार, ज्येष्ठ नेते श्री शंकर दादा पाटील, श्री लक्ष्मण हिंदळकर, श्री फिरोज संदी यांच्यासह मान्यवरांच्या शुभहस्ते नारळ वाढवून रस्ता कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी खासदार कुमारी प्रियंका सतीश जारकीहोळी यांचा उपस्थित मान्यवरांच्या आणि ग्रामस्थांच्या हस्ते स्वागत सत्कार करण्यात आला. शुभारंभ प्रसंगी कंत्राटदार श्री एस ए मुल्ला, भोज येथील ग्राम पंचायत सदस्य बाबासो मोरे, पवन हिंदळकर, प्रकाश पुजारी, बेडकिहाळ ग्राम पंचायतीचे अध्यक्ष शिवानंद बिजले तसेच मान्यवर सागर पाटील यांच्यासह भोज, बेडकिहाळ, गळतगा आणि परिसरातील ग्रामस्थ नागरिक उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.